गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे. आधी केले मग सांगितले. आपण गाई पाळतोय, पण काय खाऊ घालतो, कसं खाऊ घालतो याच्या बाबतीत आपण सतर्क नाही आहे. गाय कशी पाहिजे? या ही गाब आठवलेली गाय आहे, ही आठवलेली गाय आहे. ही जी जी प्रकृती आहे, हे का हे कालवड आहे, छोटं कालवड. ही छोटं कालवड आहे. हे जी प्रकृती बघा. आपण हे खाद्य ते खाद्य, वासराचं खाद्य, ह्या काही पहिला रूप गाब नाही. ह्याची प्रकृती बघा. तर हे का हे बघा कसं बघतंय, वर्षाच आहे. ह्याची प्रकृती बघा. ही बघा काय आहे. अहो गेंड्यासारखे काय आहेत ह्या, गेंड्यासारखे, गेंडा कमी. मग का तुमच्या का नाहीत? आता येईल महिन्यात. बघा हे कसं आहे, बघा हे कसं आहे, काय हेल्दी आहे. वेल्यानंतर ही गाय वासरू अशी फेकून देते, दोन तासात झार फेकून देते. पुढच्या वेताला त्याचा काही त्रास होत नाही. वेळेवर माझावर येते, वेळेवर लागू राहते. याचं कारण एकच आहे, स्वतःचं पशुखाद्य. तर हे पशुखाद्य मी तयार केलं. काय व्हायला मी सांगतोय असं करा तसं करा, पण लोक लोकांना ते जमत नाही, थोडं असते, सगळ्या वस्तू मिळत नाहीत. मग मी ते स्वतःचं प्रोडक्शन म्हणून सुरू केलं. तर याच्यामध्ये केमिकल काय नाही, नैसर्गिक आहार, नैसर्गिक पशु आहार. ह्या नैसर्गिक पशु आहारामध्ये आपण फक्त नैसर्गिक गोष्टी वापरल्यात, काही केमिकल नाही. नो युरिया, युरिया नाही. बघा हे कसं आहे, बघा कसं बघतंय आपल्याकडं. वर्षाच आहे, लागू जाईल आता. एक माज केला भरवला नाही. मग पशुखाद्यामध्ये काही वेगळं करत नाही मी.
नैसर्गिक करतो. दुधासाठी वेगळं, भाकडसाठी वेगळं, कालवडीसाठी वेगळं, नाही काय करत, फक्त प्रमाण कमी जास्त करतो. दूधवाल्याला वाढवायचं, भाकड गायला, भाकड म्हणजे आटलेल्या गायला थोडं कमी करायचं, अडीच किलो, दोन किलो, दीड किलो, मोठ्या कालवडाला एक किलो, छोट्या कालवडाला अर्धा किलो. तेच पशुखाद्य, नैसर्गिक पशुखाद्य, ज्याच्यामध्ये युरिया नाही आणि कॅल्शियम फॉस्फेट आहे, डी सी पी आहे, असं पशुखाद्य मी बनवतो आणि ते जनावराला देतो. म्हणून ह्या गायीची प्रकृती अशी आहे. तुमची प्रकृती अशी का नसावी? अख्ख्या महाराष्ट्रातल्या गायी अशा दिसल्या पाहिजेत, का नाही दिसणार? तर चांगलं पशुखाद्य वापरा, नैसर्गिक पशुखाद्य वापरा. ह्या पशुखाद्याचं वैशिष्ट्य असं आहे, तीन महिन्यात तुमच्या गायी अशा तयार दिसतील, गेंड्यासारख्या दिसतील, अशा हेल्दी दिसतील. त्याचा परिणाम असा होतो, त्या गायी पंधरा पंधरा वेतं व्यवस्थित देतात. किती? पंधरा वेतं व्यवस्थित देतात. आणि पंधरा वेतं म्हणजे आपल्याला केमिकल असेल आहारामध्ये तर सात आठ वेतात गायी गुंडाळतात. गाईचं माजर येण्याचं प्रमाण आणि लागू राहण्याचं प्रमाण माझ्या पशुखाद्यानं चांगलं आहे. मी पशुखाद्य शेतकऱ्याचे ते शेतकऱ्यानं बनवलेलं पशुखाद्य आहे आणि कमी अल्प दरात आहे, भाव कमी, खर्च कमी, दूध चांगलं आहे, दूध चांगलं आहे, प्रकृती चांगली आहे, राहणार आहे. आणि ह्या दोन्ही गोष्टीत तुमच्या गाईचा आणि तुमचा व्यवसाय हा टिकून राहणार आहे. माझी धडपड आहे, गोवंश सुधारला पाहिजे, गोवंश चांगला राहायला पाहिजे, पण तो टिकवताना शेतकरी टिकला पाहिजे. शेतकरी नाही टिकला सतत नुकसानच आहे. सगळेजण म्हणतात काय हो काय बेजार झालं बाबा गुळी पेरणं. नका बेजार हो, माझ्याकडे पशुखाद्य न्या, जवळच्या लोकांनी न्या, लांबच्या लोकांनी जसं परवडतं तसं न्या आणि ती वापरा, पडताळा, बघा आणि सांगा की बाबा हे काय आहे. काही नाही, नैसर्गिक आहार आहे, अनैसर्गिक काय नाही. छोटंसं उदाहरण सांगतो. आपण जर नाईलाजानं कुठं तर धाब्यावर जेवलो, दुसऱ्या दिवशी बघा पोटाची काय अवस्था होते आपल्या लक्षात, आणि घरी जेवलो बघा पोटाची अवस्था काय असते ते. तोच प्रकार गायीमध्ये आहे. सततचं बाहेरचं अन्न, सततचं बाहेरचा आहार खाऊ घालून त्यांची प्रकृती खराब झालेली आहे, लिव्हर खराब झालेलं आहे. मग लिव्हर टॉनिक द्यायचं, पचनाला अमकं द्यायचं. अहो हा माझा आहार हा परिपूर्ण आहार आहे, पचनीय आहे. तुम्ही काय खाता याला काही किंमत नाही, काय पचतंय जे पचतंय ते दुधाकडे जाते, जे पचत नाही ते शेणाकडे जाते. मग तुम्ही ते ठरवा काय घालायचं, ते पचनायचं घालायचं का शेणाचं घालायचं. जे पचतंय ते दुधा दुधाकडे जाते, कारण ते पचतंय, पचल्यानंतर त्याचं रस होतो, रसाचं रक्त होतं, रक्तापासून दूध होतं. आणि जे पचत नाही ते तसं न पचणारा प्र पदार्थ तसाच आतड्यातून शेणावाटे बाहेर पडतो. साधं उदाहरण आहे, लक्ष द्या आणि ह्या पद्धतीचं आहार तुम्ही वापरा. मी ते प्रोडक्शन सुरू केलेलं आहे. माझ्या मुलाला मी मुद्दाम म्हणलं सुरू करा आणि तसं सुरू झालेलं आहे. लोकांनी नेऊन त्याचा अनुभव घ्या पहिल्यांदा, मी घ्या म्हणणार नाही, पहिल्यांदा अनुभव घ्या आणि मग बघा काय करायचं ठरवा. भेटूया पुढच्या भागामध्ये.